तर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, रेशनकार्ड धारकांसाठी राज्य सरकारकडनं दिवाळी पॅकेज देण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झालाय. शासनाच्या या निर्णयामुळे गरिबांची दिवाळी गोड होणार आहे.
या दिवाळीमध्ये नागरिकांना देण्याचा निर्णय झालेला आहे, ते फक्त 100 रुपयामध्ये जवळपास 1 कोटी 70 लाख कुटुंबांना याचा फायदा होणार.
राज्यातील रेशनकार्ड धारकासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की आता बघा 20 ऑक्टोबरला दिवाळी येत आहे आणि आता या दिवाळीच्या राज्यातील 1 कोटी 70 लाख नागरिकांना आता दिवाळी गोड होणार आहेत. आता जवळपास आता 12 वेगवेगळ्या वस्तूची आता सरकारने आता बघा वाटपाचा निर्णय आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज घेतलेला आहे. ज्यामुळे आता ज्या घरामध्ये पिवळे व केशरी ration card आहे त्यांना आता फक्त 100 रुपयामध्ये आता इतक्या कमी पैशामध्ये 12 वस्तूचे आता लाभ देण्याचा निर्णय आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत आता या ठिकाणी घेतलेला आहे. आता तर बघा जर आता यावर्षी सिद्ध बघा यावर्षी सुद्धा आता तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये आनंदाचा सिद्ध आता पिवळ्या व केशरी ration card धारकांना देण्याच्या सरकारने आता यावर्षी सुद्धा आता ठरवलेले आहे. परंतु आता बघा सरकारने आता यावर्षी राज्यातील आता सरसकट सर्वच आता जिल्ह्यामध्ये हा आनंदाचा आता सिद्ध आता म्हणजेच की बघा 12 वस्तू ज्यामध्ये मोफत तुम्हाला 12 वस्तू आता मिळणार आहेत. या वस्तू आता दरवर्षी दिवाळीला तुम्हाला मिळत असतात, परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून दरवर्षी तुम्हाला 5 ते 6 वस्तू तुम्हाला दिले जात होत्या. पण आता यावर्षी आता वेगवेगळ्या 12 वस्तू आता देण्याच्या सरकारच्या माध्यमातून आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता 12 वस्तू आता फक्त गोरगरीब आणि गरजू नागरिकांना देण्यात येणार असल्याची आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेले आहे. आता बघा आपल्या राज्यामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत आणि या 36 जिल्ह्यापैकी आता असं आता 14 जिल्हे सरकारच्या माध्यमातून आता निवडलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकरी वर्ग खूप जास्त आहेत, तसेच की बघा गोरगरीब कुटुंब आहेत आणि आता सर्वात जास्त गोरगरीब आणि गरजू नागरिकांना जिल्हे या ठिकाणी आता निवडलेले आहेत. यामध्ये आता बघा राज्यातील फक्त आता 14 जिल्ह्यामध्ये हा आनंदाचा सिद्ध आता म्हणजेच की बघा 12 वस्तू सरकारच्या माध्यमातून दिवाळीच्या निमित्त देण्यात आता ठरवलेले आहे. त्यामुळे आता यामध्ये आता बघा यामध्ये यावर्षी आता वेगवेगळ्या महागा या वस्तू देखील आता सरकारने देण्यात ठरवलेले आहे. दरवर्षीप्रमाणे आता दिवाळी तुमची राशन धान्य दुकानामध्ये 4 ते 5 वस्तू मोफत दिल्या जात होत्या, परंतु आता यावेळी त्या ठिकाणी पिवळ्या व केशरी ration card धारकांना जास्तीत जास्त आता कोर्स करण्याचं ठरवण्याची आता वेगवेगळ्या 12 वस्तू आता सरकारच्या माध्यमातून बघा मोफतपणे अगदी आता 100 रुपयामध्ये नोटामध्ये तुम्हाला आता बघा 12 वस्तू वेगवेगळ्या वस्तू देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता यावेळी महापूर असल्यामुळे त्यामुळे शेतकऱ्याच्या बऱ्यापैकी आता सर्वांचं नुकसान झालं आहे. तसेच अनेक नागरिकांना या महापूर पुराचा मोठा फटका बसलेला असल्यामुळे त्यामुळे आता सरकारने यावेळी आता तुम्हाला 12 वस्तू वाढून आता 6 वस्तू वाढवल्या आहेत देण्याचा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. बघा आणि या वस्तू आता पुढील 2 दिवसात त्यामध्ये तुम्हाला राशन दुकानामध्ये देण्यात येणार आहे. मग आता बघा कोणते ते 12 ते 14 जिल्हे आहे आणि या लाभ आता मिळणार आहे आणि ते तुम्हाला कोणता हा लाभ आता मिळणार आहे तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. कारण की आता बघा राज्यातील जवळपास 1 कोटी 70 लाख नागरिकांना आता दिवाळी आता या ठिकाणी गोड होणार आहे. जर तुमच्याकडे आता पण पिवळे केसरी ration card असेल तर तुम्हाला आता दिवाळीच्या दिवाळीला बघा बाजार करण्याची अजिबात गरज नाही. कारण की बघा आता बघा सर्वांचाच बघा आता बाजार ज्या वस्तू मिळत होत्या अगदी आता तुम्हाला गॅसपासून ते बघा खाण्यापिण्या आणि तेलापर्यंत अशा वेगवेगळ्या मोठे आता तुम्हाला 12 वस्तू देण्यास सरकारने आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज निर्णय घेतलेला आहे. आणि आता बघा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये म्हणजेच की बघा आज या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आता तिघांनी मिळून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वच नागरिकांना आता सरकारने खुश झालेल्या पाहायला मिळाले आहे. आणि बघा आता मागच्या वर्षी दिवाळी ज्या वस्तू तुम्हाला मिळाल्या होत्या त्यापेक्षा आता यावर्षी काही वस्तू तुम्हाला आता एकदा आता देण्यात येणार आहेत. आणि आता बघा महागड्या आणि चांगल्या वस्तू तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मोफतपणे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये पिवळे व केसरी ration card असेल तर तुम्हाला आता या 12 वस्तू लाभ कसा घ्यायचा आहे. आणि आता याच्या बघा 20 ऑक्टोबर जी दिवाळी येत आहे त्यानिमित्त आता सरकारने तुमची दिवाळी आता गोड करण्यासाठी या वस्तू तुम्हाला देण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मग आता बघा 14 जिल्ह्यात आता बघा आता कोणते 14 जिल्ह्यामध्ये हे लाभ तुम्हाला मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. कारण की बघा आता यावर्षी आनंदाचा सिद्ध फक्त 14 जिल्ह्यामध्ये देण्यात असल्याची सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. त्यांचे कारण म्हणजे बघा या गोरगरिबी त्या ठिकाणी पिवळ्या व केसरी ration card ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि आता त्यानंतर बघा लगेच तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता बघा कोणत्या 12 वस्तू आहे आणि ते वेगवेगळे आहे का पण ते तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्वांनी इथून पुढे आता लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. कारण की आता बघा पहिला जिल्हा सांगण्यात आलेला आहे ते म्हणजे की बघा आता छत्रपती संभाजीनगर आहे. मित्रांनो नीट बघा छत्रपती संभाजीनगर आहे आणि त्या आता बघा त्या ठिकाणी आता बीड जिल्हा, आता बघा छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्हा का घेण्यात आलेला आहे तर आता बघा शेतकऱ्यांना जिल्हा म्हणून सर्वात शेतकऱ्यांना जिल्हा म्हणून ओळखले जाते. आणि आता बघा गोरगरीब त्या ठिकाणी म्हणजेच की बघा गोरगरीब कुटुंब असतील जिल्हा म्हणून ओळखले जातो. त्यामुळे अशा नागरिकांना अशा या शेतकऱ्यांना लाभ आता त्या ठिकाणी आता मिळणार असल्याची मोठी बातमी आता समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता टोटल झाले 2 जिल्हे, अजून या ठिकाणी आता बघा 14 पैकी 12 जिल्हे बाकी आहेत आणि कोणते 12 जिल्हे आहे आता ते तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. कारण आता राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वच नागरिकांना दिवाळी आता या ठिकाणी आता गोड करण्यात असल्याची या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी आताच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे. तुम्हाला आपण आता माहीतच आहे की आता या ठिकाणी दुसरा 2 जिल्हे सांगण्यात आलेले आहेत, ते म्हणजे की बघा नांदेड आणि लातूर. या नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी जे शेतकरी आहेत या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की बघा या जिल्ह्यामध्ये पिवळे केसरी ration card बघा पिवळे व केशरी ration card असतील तर आता त्यांना हा लाभ भेटणार आहे. आणि बघा त्यानंतर आता कोणते 12 वस्तू मिळणार आहेत ते तुम्हाला पुढे सांगण्यात आलेले आहे. परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता तुम्ही पुढील 2 जिल्हे सांगण्यात आलेले आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. ते म्हणजेच की बघा आता लक्षात ठेवून धुळे आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा आनंदाचा सिद्ध आता 100 रुपयामध्ये किमतीमध्ये तुम्हाला पिवळे व केसरी ration card धारकांना मिळणार आहे. त्या ठिकाणी आता कोणत्या कोणत्या वस्तू आहेत पण ते तुम्हाला पुढे सांगण्यात आलेले आहे. परंतु आता त्या ठिकाणी पुढील जिल्हे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी त्या जिल्ह्याचे नाव आता सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण की बघा रायगड आणि रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे आणि जिल्ह्यामध्ये पिवळे व केशरी ration card धारकांना हा आनंदाचा सिद्ध आता Diwali निमित्त देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा आता पुढील 2 जिल्हे आहेत सांगण्यात आलेले आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. बघा मित्रांनो कोल्हापूर आणि सोलापूर या 2 जिल्ह्यामध्ये सिद्ध या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पिवळे व केशरी ration card धारकांना आनंदाचा सिद्ध या ठिकाणी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर नंबर बघा आहे, तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे, हे म्हणजे की बघा चंद्रपूर आणि गोंदिया या 2 जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पिवळे व केशरी ration card धारकांना हा आनंदाचा सिद्ध आता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा आता कोणकोणत्या वस्तू आहेत आणि तुम्हाला आता या ठिकाणी आता सांगण्यात सुरुवात करत आहोत. आता बघा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी तुम्हाला रवा तुम्हाला बघा आता चांगल्या प्रतीच्या एकदम आता बेस्ट अशा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता बघा रवा काय असायचा बघा, तर या ठिकाणी आता मागच्या वर्षी थोडं चुकीच्या पद्धतीने बघा साधा रवा होता, परंतु यावेळी आता बघा मात्र या ठिकाणी चांगला रवा देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. ते बघा त्या ठिकाणी आता तेलाच्या पिशवीसुद्धा मिळणार आहे. आता बघा गोड तेलाच्या पिशव्या तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी आता दिवाळी सण करण्याचा तेलसुद्धा आता सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बघा हरभऱ्याची डाळ तुम्हाला आता सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्यानंतर बघा Diwali निमित्त त्यांना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की आता तुम्हाला या ठिकाणी गहू आणि तांदूळ पुढच्या आता बघा या ठिकाणी बरोबर दिवाळीच्या आधीच तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की बघा 830 रुपये पिवळे व केसरी ration card धारकांना या ठिकाणी आता गॅसचे अनुदानसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसेच लाडकी बहिणीचे पैसे जर तुम्ही घेत असेल.